गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे भोश्याचं, घोणस साप आहे असं त्यांचं नमस्कार मित्रांनो, चॅनलवर स्वागत. माझ्यापासून भोसे कमीत कमी पंचवीस तीस किलोमीटर अंतर होतं. तुमचं नाव काय सर?
भानुदास पुंडलिक कांबळे.
भानुदास पुंडलिक कांबळे म्हणून आहेत. त्यांनी घोणस साप आहे पाहिला. मिरजपासून ह्या मिरज पूर्व भागात घोणसचं प्रमाण अतिशय वाढलेलं आहे. न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण आहे. माझ्या शेतात कामात होतो मी आणि आटपाडीचे सर्पमित्र आलेले आहेत माझ्यासोबत, तेही माझ्यासोबत आले ट्रेनिंग. आणि घोणस हा साप हिमोटॉक्सिक विषाने परिपूर्ण आहे. तो साप जरी चावला तर नर्वस सिस्टीम बंद होऊन माणसाचा मृत्यू होतोय. पण भोसे इथं जवळच हॉस्पिटल आहे, कोणीही भ्यायचं नाही. तशा सापांचा बाईट झाला तर पहिलं गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. त्रिकोणी तोंड, गोल गोल धप्पे आणि लोकांना पूर्व भागात, मिरज पूर्व भागात ओळखाला हा घोणस साप. हिमोटॉक्सिक विष येतं या. आणि महत्त्वाची गोष्ट सगळ्यात I am P, हा साप चावला तर मित्रांनो कोणी हाताला बांधायचं नाही, कारण गँगरिंगचं प्रमाण वाढतं. आणि चार विषारी सापापैकी विषारी साप यांच्या घरी आलेला आहे. त्यांचा फोन आलेला होता. त्यांचं अभिनंदन की त्याला न इजा पोचवता न मारता मिरज जवळ असूनही कवठेमंकाळहून मला त्यांनी फोन करून बोलवलेला आहे. आणि तो साप रेस्क्यू करताना मी दाखवू शकेल न शकेल, कारण मी मित्रांनो त्या सापाला हात लावत नाही. कारण रजाक सरांचं पाहिलं, हाताचं बोट बेंबीत सहा महिने ठेवलं. मी जगलो तर चार साप वाचतील. आणि कोणत्याही सर्पमित्रांनी या सापाबाबतीत हात लावून पकडणं टाळा. मी पण सेफ्टी आलो नाही, माफ करा. आटपाडीकर पण आज बूट घालून आले नाहीत. आम्ही रानात होतो, आमच्याकडे गोणच नाही, आम्ही नाग स्पेशलिस्ट आहे, तरी तो सुरक्षित पकडूया.
आणि आपण आत गेला इकडे.
एक काम करतो सर, मला हे पाहिजे धोका नक्की आहे का नक्की त्याच्यात आहे. मध्ये आहे मित्रांनो, मी दाखवण्याचा प्रयत्न केला पण दिसेना झालाय तो साप. घोणस साप आहे. आणि थोड्याच वेळात हे अडखळ काढल्यानंतर तो मिळून येईल. हा, तुम्हाला नाही जमणार ते रिस्क आहे. काय पाहिजे? थांब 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 थांब, हे धरा भैया माझ्या हातातलं. आणि ताई तुम्ही सुती पोता ना हो दीदी, तुम्ही पोत एक आणि कोण असं
प्रवीण गिरी.
हा असून सोड
शिरी, प्रवीण शिरी. हे राहू दे का?
असून सोडा
गाडीची पडायची बाकी. बारक्या.
नाही आहे मी.
टॅप लावण्याची पद्धत बघा, म्हणजे की तो यातून सुटला गेला नाही पाहिजे भैया. ओके डन. आता निघेल हळूहळू. तुम्ही तिकडे त्याला हे देत राहा.
हो हो तिकडं आला भाऊ, इकडं आला, इकडं आला भाऊ, इकडं आला.
थांबा थांबा, हा काठी काढा, काठी काढा, घ्या उपसून.
हा चालला तिकडं, तिकडं चालला.
थांबा, हलवू नका लाईट काठी.
नाही नाही नाही, तिकडं चालला.
नाही नाही, शांत साप धरायचा कुठलाही. देवचा थोडा थोडा न कळत त्याला नुसता टच करा. तो येतोय भैया, आता जा येतोय. हा आला. हा
बाहेर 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 गेला.
थांबा, काही नाही,
डोचू मग ना थोडा.
अजिबात नाही, काय करू नका, तुम्ही स्थिर स्थिर राहा.
ते काय आला बाहेर.
थांबा, पुन्हा पाईपात गेला तर तो जाऊन दे
मागे फिरायला लागला.
वर चढणार, वर चढणार, वर चढणार, वर
त्याला, एक येऊन दे, कोणी काय डब्बल
गिरप नाही ना तिकडं?
नाही, वर जायला हो पत्र्यात.
नाही जात,
त्याला पत्रे चढायला ना, ग्रीप आहे.
नाही जात. तुम्ही काहीही काळजी करू नका भैया. तो साप फिरून आपल्या स्ट्रॅपलाच येणार.
हलवू नका.
गेला,
हम्म, चालला. <laughs>
गेला.
उचला.
आला, ते गेला नाही. पण सर्पमित्र या नात्यानं बॅगिंग होतं, बॅगिंगमध्ये व्यवस्थित बॅगिंग झालं. माझी सर्वांना नम्र विनंती आहे, कोणी या सापाच्या जवळ जाण्याचा, अजगर म्हणून पकडण्याचा किंवा मित्रांनो या सापाला चावल्यानंतर दक्षता घेणं फार महत्त्वाचं आहे. हिमोटॉक्सिक विष आहे आणि असा जरी साप मानवी वस्तीत आला, आज ते कांबळे आहेत, त्यांचं अभिनंदन की मानवी वस्तीत एकदम घातक असा साप आलता, साप आलता कुत्र्यानं भुंकण्यानं किंवा सापाला कान नसतात हे त्यांनाही माहीत नाही, मला माहीत आहे. जिथं त्याला सेफ जागा वाटेल अशा ठिकाणी हा बसतोय. हिमोटॉक्सिक विषाने परिपूर्ण आहे. सर्पमित्र या नात्यानं त्याला रेस्क्यू केलेला आहे. आटपाडीकर होते तिकडं, त्यांनी डिवचलं. आणि हे साप पकडताना कोणत्याही सर्पमित्रांना पण गडबड करणं फार धोकादायक आहे. आणि त्याला मित्रांनो एकदम म्हणजे की जसं पाहिजे होतं त्या सेफली मी न त्याला टच करता सुरक्षित पकडलेला आहे. त्याच्या अधिवासात सोडण्यासाठी मी जरूर जंगलामध्ये नेऊन त्याला रिलीज करीन. आमच्या भागातली जी लोक आहेत त्यांचे मोठे गैरसमज आहेत की हा फुसकारा मारला की जनावरं मरत आहेत, तसं काहीही प्रकार नाही आहे मित्रांनो. कोणताही फुसकारा मारून किंवा नाही, हिमोटॉक्सिक विष असल्यामुळं असा साप जरी चावला तर गव्हर्नमेंट हॉस्पिटल आणि त्याच्याशिवाय कोण. या सर्वांचं शतश अभिनंदन. या भैयानं फोन करून बोलवून घेतलं. तुमचं कांबळेच येतं ना, अविनाश भानुदास कांबळे राहणार आहेत.
कांबळे. हां, भानुदास कांबळे.
सगळ्यांनी या दक्षता घ्या. यांचं शतश अभिनंदन. असला एकदम भयंकर भारतातला खोंकार विषारी घोणस साप वाचवल्याबद्दल. साप वाचवा मित्रांनो, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आटपाडीकर तर बिहारचं सोना चांदीचं दुकान बंद करून आटपाडी तालुक्यासाठी सर्प वाचवण्याची जी त्यांची मोहीम आहे त्यासाठी ते रोज येतात. त्यांचंही शतश माझ्याकडून अभिनंदन. कोण येते, मुलं घेऊन दोन्ही आलेत आणि हा नाद आहे त्यांना पण. घोणसारखे विषारी साप केव्हाही धोका करू शकतील, त्यामुळं सापांचं प्रोफेशनल ट्रेनिंग असल्याशिवाय कोणीही सापाला पकडू नका. साप वाचवा, निसर्ग वाचवा.